वाल्मिक कराड मस्साजोग गावचे सरपंच santoshdeshmukh यांच्या हत्या प्रकरणात विरोधकांकडून आरोप होत असलेलं हे नाव. वाल्मिक कराड हेच या हत्येचे मास्टरमाइंड असल्याचे आरोप करत विरोधकांनी त्यांच्या अटकेची मागणी केली आहे. सरकारमधील मंत्र्यांच्या जवळचे असल्यानं कराड यांच्यावर कारवाई होत नसल्याची टीकाही सातत्यानं केली जाते. त्याचं कारण म्हणजे वाल्मिक कराड आणि राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांचे चांगले संबंध असल्याचं सांगितलं जातं. परळीमध्ये धनंजय मुंडेंचे शॅडोमॅन म्हणून वाल्मिक कराड ओळखले जातात. प्रति धनंजय मुंडे अशी त्यांची ओळख स्थानिकांकडून सांगितली जाते. लोकांच्या कोणत्याही समस्या सोडवण्यासाठी ते तत्पर असतात. अनेक नेत्यांनी धनंजय मुंडेंचा हा माणूस आपल्याकडे राहावा अशी इच्छा व्यक्त केली होती, पण हा माणूस कायमच धनंजय मुंडेंशी एकनिष्ठ राहिल्याचं म्हटलं जातं. पण सध्या santoshdeshmukh यांच्या हत्या प्रकरणामुळे वाल्मिक कराड यांचं नाव चर्चेत आलंय. या हत्येचा मुख्य सूत्रधार वाल्मिक अण्णा कराड हेच असल्याचा आरोप विरोधी पक्ष करतायत. पण राज्यभर चर्चेचा विषय ठरलेले हे वाल्मिक अण्णा कराड नक्की आहेत कोण? त्यांची राजकीय आणि सामाजिक पार्श्वभूमी काय? धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडांचं नेमकं कनेक्शन काय? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोल भिडू. वाल्मिक कराड यांची सगळी माहिती जाणून घेण्यासाठी आपल्याला जवळपास तीन दशकं मागं जावं लागतं. म्हणजे आपल्याला वाल्मिक कराड यांची राजकीय पार्श्वभूमी समजून येते. दहावी पर्यंतचं शिक्षण गावात पूर्ण झाल्यानंतर वाल्मिक कराड परळीमध्ये महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करण्यासाठी गेले. याच दरम्यान परळीमध्ये शिवाजी महाराज चौकात पहिल्यांदा भगवान बाबा गणेश मंडळ स्थापन करून वाल्मिक कराडांनी गणपती बसवला. त्यांच्या या गणपती मंडळामुळे त्यांचे परळीमध्ये अनेक मित्र तयार झाल्याचं सांगितलं जातं. या मित्रांना सोबत घेऊनच वाल्मिक कराडांनी परळीमध्ये आपली जरब बसवायला सुरुवात केल्याचंही स्थानिक पत्रकार सांगतात. कराडांच्या राजकारणाची गोष्ट सुरू होते ती एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून. या दशकात गोपीनाथ मुंडेंचा राज्याच्या राजकीय पटलावर उदय झाला होता आणि याच मुंडेंच्या हाताखाली वाल्मिक कराड यांनी आपलं राजकारण करायला सुरुवात केली होती. एकोणीसशे नव्वदचा काळ भाजपचा माधव पॅटर्न राबवण्यासाठी महत्वाचा होता. गोपीनाथ मुंडे या काळात वंजारी समाजाचे नेते म्हणून उदयास येत होते. गोपीनाथ मुंडे विधान भवन आणि ग्राउंड लेव्हलला गाजत होते. त्यांनी प्रस्थापित राजकारण्यांना दिलेल्या हादऱ्यामुळे अनेक तरुण त्यांच्याकडे आकर्षित होऊ लागले. यात वाल्मिक कराड सुद्धा होते. वंजारी समाजातून येणारे वाल्मिक कराड मुंडेंच्या राजकारणाकडे आकर्षित झाले. एकोणीसशे नव्वदच्या सुरुवातीला गोपीनाथ मुंडे विरोधी पक्षनेते असताना परळीत परमार कॉलनीत भाड्यानं राहत होते. तेव्हा गोपीनाथ मुंडेंचे मित्र असणाऱ्या फुलचंद कराडांनी वाल्मिक कराडांना मुंडेंकडे काम मिळवून दिलं. तेव्हा कराड गोपीनाथ मुंडेंचं घरकाम करण्यापासून पडेल ती सगळी कामं प्रामाणिकपणे करायचे. याच वेळी गोपीनाथ मुंडेंची कामं करून कराडांनी गोपीनाथ मुंडेंचा विश्वास संपादन केल्याचं बोललं जातं.
थोडक्यात गोपीनाथ मुंडेंशी असलेल्या जवळीकतेमुळे कराडांसाठी राजकारणाचे दरवाजे खुले झाल्याचं बोललं जातं. एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या सुरुवातीलाच वाल्मिक कराडांनी परळीमध्ये माऊली पाटील, सुनील फड, सुरेश गित्ते अशा मित्रांना धरून मुंडेंचं राजकीय काम करायला सुरुवात केली होती. यामध्ये कराड यांच्या मित्रांचा हा ग्रुप गोपीनाथ मुंडेंच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपासून ते आमदारकीच्या निवडणुकीपर्यंत सगळी कामं बघायचा. मुंडेंचं राजकीय काम करताना वाल्मिक कराड यांनी आपली जरब बसवायला सुरुवात केल्याचं सांगितलं जातं. एकोणीसशे त्र्याण्णव ते एकोणीसशे पंच्याण्णवच्या दरम्यान वाल्मिक कराड एका गोळीबाराच्या घटनेत पहिल्यांदा चर्चेत आल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. त्यावेळी वैद्यनाथ कॉलेजच्या संचालक मंडळाची निवडणूक झाली होती. तीस सदस्यीय पॅनल असणाऱ्या निवडणुकीत गोपीनाथ मुंडे विरुद्ध प्राध्यापक टी पी मुंडे असे दोन गट एकमेकांसमोर उभे होते. पण कॉलेजच्या संचालक मंडळाच्या या निवडणुकीत प्राध्यापक टी पी मुंडे गटानं बाजी मारली. त्यांचे तेवीस सदस्य तर गोपीनाथ मुंडेंचे फक्त सात सदस्य विजयी झाले. यावेळी वैद्यनाथ कॉलेजच्या संचालक मंडळाच्या अध्यक्षाच्या नियुक्तीसाठी सर्वसाधारण सभा पार पडली. त्यात टी पी मुंडे विरुद्ध गोपीनाथ मुंडे गट एकमेकांना भिडले. या भिडणाऱ्या दोन गटांना रोखण्यासाठी तत्कालीन पोलीस अधिकारी असणाऱ्या नागरगोजे यांनी पिस्तुलातून गोळी झाडली आणि ती वाल्मिक कराड यांच्या पायाला लागली. या घटनेमुळं कराड पहिल्यांदा झोतात आल्याचं बोललं जातं. गोपीनाथ मुंडेंच्या जवळ असल्यामुळं कराड यांना काही आर्थिक फायदे सुद्धा मिळाल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. यात परळीमध्ये थर्मल प्लांट असल्यामुळं वाल्मिक कराड यांना थर्मलची कंत्राटं मिळत गेली असा त्यांच्यावर आरोप केला जातो. दोन हजारच्या सुरुवातीला वाल्मिक कराड गोपीनाथ मुंडेंचे भाऊ पंडित अण्णा मुंडे यांच्या संपर्कात आले. पंडित अण्णांमुळे वाल्मिक कराड पंडित अण्णा यांचे चिरंजीव धनंजय मुंडेंच्या संपर्कात आले. दोन हजार एक मध्ये परळी नगर परिषदेची निवडणूक पार पडली. यावेळी पंडित अण्णा मुंडेंनी गोपीनाथ मुंडे गटाचा विरोध करत वाल्मिक कराड यांना नगराध्यक्ष केलं. गोपीनाथ मुंडे त्यावेळी वाल्मिक कराडांना नगराध्यक्ष करण्यासाठी इच्छुक नव्हते, पण पंडित अण्णांनी वाल्मिक कराडांना नगराध्यक्ष पदात फेवर केल्यामुळं पुढं कराडांनी आपली निष्ठा नेहमीच धनंजय मुंडे आणि पंडित अण्णा मुंडेंपाशी ठेवल्याचं सांगितलं जातं. दोन हजार नऊला पंकजा मुंडेंना परळी विधानसभेचं तिकीट जाहीर झालं. यावेळी धनंजय मुंडे आणि गोपीनाथ मुंडे यांचे संबंध ताणले गेले होते. या दोघांमध्ये ताणल्या गेलेल्या संबंधातून दोन हजार बारा साली झालेल्या परळी नगर परिषदेच्या निवडणुकीत धनंजय मुंडेंनी आपल्या काकांविरोधात बंड केलं आणि आपला नगराध्यक्ष निवडून आणला. यावेळी धनंजय मुंडेंसाठी सगळी फिल्डिंग लावण्याचं काम वाल्मिक कराडांनी केल्याची माहिती स्थानिक पत्रकार देतात. पुढं जसं धनंजय मुंडेचं राजकीय वजन वाढत गेलं तसंच वाल्मिक कराडांनीही परळीत आपला दबदबा निर्माण केल्याच्या चर्चा होतात. वाल्मिक कराड धनंजय मुंडेंसाठी पडद्यामागून काम करत असताना त्यांच्यावर अनेकदा खंडणीचे आणि शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावण्याचे आरोप झाल्याचं सांगितलं जातं. दोन हजार अठरा मध्ये मुंजा गित्ते प्रकरणात वाल्मिक कराड यांचं नाव आलं होतं. मुंजा गित्ते नामक अंबाजोगाई तालुक्यातील पूस गावातील एका शेतकऱ्यानं पूस कारखान्यासाठी कमी पैशात जमीन बळकावली, चाळीस लाखांचे चेक वठले नाहीत, नोकरी लावण्याचं आश्वासन दिलं असे विविध आरोप धनंजय मुंडे वाल्मिक कराड यांच्यावर केले होते.
फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये या प्रकरणी न्यायालयानं या दोघांनाही क्लीन चिट दिली. फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये रात्री दहाची मिरवणुकीची वेळ न पाळल्यामुळं वाल्मिक कराड यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. त्यामुळं परळीतल्या काही घटनांमध्ये वाल्मिक कराड यांचं नाव आल्याचं सांगितलं जातं. हेच वाल्मिक कराड पुन्हा एकदा चर्चेत आले ते मस्साजोगच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळं. मस्साजोगमध्ये अवादा कंपनीचा पवनचक्की प्रकल्प आहे. शुक्रवारी सहा डिसेंबरला या प्रकल्पाच्या ठिकाणी राडा झाला. टाकळीला राहणाऱ्या सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांनी इथल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण केली. दोन कोटींच्या खंडणीसाठी ही मारहाण झाल्याचं सांगण्यात आलं. या प्रकरणात घुले आणि त्याच्या साथीदारांवर केज पोलीस ठाण्यात गुन्हा सुद्धा दाखल झाला. या प्रकरणात अकरा डिसेंबरला वाल्मिक कराड यांच्यावर सुद्धा खंडणीचा गुन्हा दाखल झाल्याची माहिती माध्यमांकडून देण्यात आली आहे. वाल्मिक कराड यांनी एकोणतीस नोव्हेंबरला विष्णू साठे यांच्या मोबाईलवरून अरे ते मस्साजोग इथे सुरू असलेलं काम आधी बंद करा, सुदर्शन घुले यांनी सांगितलं त्या परिस्थितीत काम बंद करा अन्यथा गंभीर परिणाम होतील असं आवादा कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदेंना सांगितल्याचं त्यांनी आपल्या तक्रारीत म्हटलंय. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंच्या जवळीकतेमुळे त्यांना सध्या विरोधकांनीही धारेवर धरलंय. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी वाल्मिक कराड यांच्यावर टीका करताना म्हटलं की बीडमधील वाल्मिक कराडला पोलीस सुरक्षा देण्यात आली आहे. त्याच्यासोबत तीन पोलीस कर्मचारी असतात, ज्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. अशा माणसाला पोलीस सुरक्षा का दिली जाते? तर शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा वाल्मिक कराड तीनशे सातचा आरोपी आहे, पण आजपर्यंत त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. कमीत कमी दहा हत्यांचा शोधच नाही. आता नाही पता नाही हे गँग ऑफ वसेपूरपेक्षा भयंकर आहे. वाल्मिक कराडचे व्हिडिओ कोणासोबत आहेत हे माहिती नाही का? तुम्ही एस I टीची मागणी करता असं म्हणत वाल्मिक कराड यांच्यावर आव्हाडांनी टीका केली आहे. थोडक्यात सांगायचं तर गोपीनाथ मुंडेंचे सहकारी ते धनंजय मुंडेंचे शॅडोमॅन असा वाल्मिक कराड यांचा प्रवास राहिलाय. मुंडेंचा वरदहस्त असल्यामुळेच वाल्मिक कराड परळीत आपली दहशत निर्माण करत असल्याचे आरोप विरोधकांकडून केले जात आहेत. आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात विरोधकांनी कराडांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. मस्साजोगला झालेली घटना गंभीर असून त्याबाबत सरकारनं ठोस पावलं उचलली आहेत. आरोपी कुठल्या पक्षाचा, कुठल्या धर्माचा, जातीचा, कुठली भाषा बोलतो, कोणाशी संबंधित आहे याचा कसलाही विचार केला जाणार नाही. तर घटनेत जो कोणी सहभागी असेल त्या प्रत्येकावर कारवाई केली जाईल असं फडणवीसांनी म्हटलंय. या प्रकरणाचा तपास सीआयडी कडे वर्ग करण्यात आला असून एसआयटी चौकशीही केली जाते. त्यामुळे या तपासात नक्की दोषी कोण हे लवकरच कळणार आहे. वाल्मिक कराड आणि त्यांच्या इतिहासाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.